नमस्कार विद्यार्थी मित्रांनो माझं नाव सुहास भिसे स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रदाकरण अफेअर्स मराठी या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलमध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपण जर नवीन असताल पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असताल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता ठीक आहे चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आज जो काय आपण महत्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस याच्यावरील महत्वाचे प्रश्न दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा सर्वच परीक्षांसाठी एक्झामसाठी हा जो काही टॉपिक आहे तो अत्यंत अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे क्लिअर या ठिकाणी प्रत्येक प्रश्न आपण एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये पाहणार आहोत सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळे प्रश्न वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा आणि जेवढीही अतिरिक्त माहिती सांगेल तीसुद्धा लिहून घेण्याचा प्रयत्न करा पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुकीचे कितवे संस्करण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अठराव्या क्रमांकाचं या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणूक ऑर्गनाईज करण्यात आलेल्या आहेत जर तुम्हाला असं विचारलं ह्या ज्या काही अठराव्या लोकसभा निवडणूक आहेत त्या कोणत्या ते कोणत्या काळादरम्यान आहेत तर एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस ते एक जून दोन हजार चोवीस या काळादरम्यान अठरावी लोकसभा निवडणूक संपन्न होणार आहे याच्या अगोदरची सतरावी लोकसभा निवडणूक कधी होती तर अकरा एप्रिल ते एकोणीस मे दोन हजार एकोणीसच्या दरम्यान या गोष्टी समजल्या ठीक आहे पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक दुसरा दोन हजार चोवीस लोकसभा तर फोटोच्या माध्यमातून तुम्हाला लगेच लक्षात असेल पर्याय क्रमांक सी चुनाव का पर्व देश का गर्व काय आहे चुनाव का पर्व देश का गर्व अशा प्रकारची काय आहे टॅगलाईन आहे या ठिकाणी यूज करण्यात आली आहे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी ठीक आहे पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा अठरावी लोकसभा निवडणूक किती सदस्य निवडण्यासाठी असणार आहे तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पाचशे त्रेचाळीस पहा लक्षात घ्या मी काय सांगतोय सांगताना सांगण्यात आलेला आहे पाचशे त्रेचाळीस परंतु ऍक्च्युअल ग्राउंडमध्ये पाचशे चव्वेचाळीस सदस्य निवडण्यासाठी ही या ठिकाणी लोकसभा निवडणूक असणार आहे ते पाचशे त्रेचाळीस की पाचशे चव्वेचाळीस याच्याबद्दल आपण थोडक्यात पुढं माहिती घेणार आहोत तोपर्यंत हे जे काही पाचशे त्रेचाळीस मेंबर्स आहेत बरोबर सदस्य आहेत याच्यामध्ये चारशे बारा जागा सामान्यांसाठी राखीव आहेत जनरलसाठी चौऱ्याऐंशी जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत आणि सत्तेचाळीस जागा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेले आहेत पुढचा प्रश्न दोन हजार चोवीस मधील लोकसभा निवडणूक किती टप्प्यांमध्ये आयोजित केलेली आहे चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सात वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये दोन हजार चोवीसमधील लोकसभा निवडणूक आयोजित करण्यात आलेली आहे मग तुम्हाला कदाचित हे जे काही सात टप्पे आहेत या सात टप्प्यांमध्ये कोणकोणत्या ठिकाणी होणार आहेत याच्यावरती प्रश्न कदाचित विचार जाऊ शकतो तर लिहून घ्या पहिल्या टप्प्यामध्ये अरुणाचल प्रदेश अंदमान निकोबार आंध्र प्रदेश चंदीगड दादरा नगल हवेरी गोवा गुजरात हिमाचल प्रदेश हरियाणा केरळ लक्षद्वीप लद्दाख मिझोरम मेघालय नागालँड पुदुचेरी सिक्कीम तामिळनाडू पंजाब आणि तेलंगणा उत्तराखंड या सर्व राज्यामध्ये होणार आहे दोन टप्प्यामध्ये कर्नाटक राजस्थान त्रिपुरा आणि मणिपूर या ठिकाणी तीन टप्प्यात छत्तीसगड आणि आसाममध्ये चार टप्प्यात ओडिसा मध्य प्रदेश झारखंडमध्ये पाच टप्प्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये आणि सात टप्प्यात उत्तर प्रदेश बिहार आणि पश्चिम बंगाल या ठिकाणी समजलं नसेल थोडासा व्हिडिओ मागे करून तुम्ही पाहू शकता पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पाचवा अठराव्या लोकसभा निवडणुकीचा जो काही रिझल्ट असणार आहे निकाल असणार आहे तो कोणत्या दिवशी असणार आहे व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात शेवटचा प्रश्न मी तुम्हाला स्वतः विचारणार आहे त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगायचं आहे जेणेकरून मला लक्षात येईल कुठल्या विद्यार्थी विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चार जूनला चोवीस मध्ये चार जूनला अठराव्या लोकसभा निवडणुकीचा निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहे पुढचा प्रश्न महाराष्ट्र राज्यांमधील लोकसभा निवडणूक किती टप्प्यांमध्ये असणार आहे सव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पाच वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेग महाराष्ट्र राज्यांमधील लोकसभा निवडणूक या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे हे पाच टप्पे कधी कधी आहे तर पहिला टप्पा आहे एकोणीस एप्रिलला दुसरा टप्पा आहे सव्वीस एप्रिलला तिसरा टप्पा आहे सात मेला चौथा टप्पा आहे तेरा मेला आणि पाचवा टप्पा आहे वीस मेला अशा प्रकारे या पाच टप्प्यांमध्ये महाराष्ट्र राज्यातील लोकसभा निवडणूक होणार आहेत ठीक आहे आता या ठिकाणी जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं ही जी काही निवडणूक आहे ती सर्वात मोठी निवडणुका असणार आहे याच्याबद्दल एक पॉइंट लिहून घ्या दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकांना मागे टाकून ही जगातील आत्तापर्यंतची सर्वात मोठी निवडणूक असणार आहे एकूण चव्वेचाळीस दिवसांच्या देशातील सर्वात जास्त काळ चाललेल्या सार्वत्रिक निवडणुका या अशा असणार आहेत या वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या क्लिअर पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सातवा विद्यमान जे काही पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदी सलग निवडणूक या ठिकाणी लढवणार आहेत तर पर्याय क्रमांक बी तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत ठीक आहे पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक आठवा अत्यंत महत्वाचा हा प्रश्न आहे ही स्लाइड महत्वाची आहे खूप तुमचे या ठिकाणी जे काही कन्फ्युजन आहे ते दूर होणार आहे लिहून घ्या कोणत्या राज्यामध्ये दोन वेळेस निवडणुका होणार आहेत म्हणजे एकाच साठी दोन वेळेस निवडणुका होणार आहेत आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ज्या ठिकाणी एकाच महिन्यामध्ये दोन वेळेस निवडणुका होणार आहेत ठीक आहे मणिपूरमध्ये का होणार दोन वेळेस मतदान याच्याबद्दल दोन पॉइंट्स ते लिहून घ्या जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल जसं की पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी एकोणीस एप्रिल ते एक जून या कालावधीमध्ये सात टप्प्यांमध्ये निवडणुका होणार आहेत जसं की तुम्हाला माहित आहे प्रत्येक मतदारसंघाला एकाच दिवशी आपला खासदार निवडता येतो पण एकट्या मणिपूर मतदारसंघामध्ये दोन दिवस निवडणुका होणार आहेत मणिपूरमध्ये अलीकडेच निर्माण झालेल्या हिंसाचाराच्या परिस्थितीमुळे इथे वे दोन वेळेस मतदान होणार आहे दुसरा पॉईंट लिहून घ्या मणिपूरमध्ये दोन लोकसभा मतदारसंघ आहेत यामध्ये एक अंतर्गत लोकसभा मतदारसंघ आणि एक बाह्य मतदारसंघ असे हे दोन कॅटेगरीमध्ये मतदारसंघ आहेत यापैकी अंतर्गत मणिपूरमध्ये एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे आणि बाहेरील मणिपूरमध्ये एकोणीस एप्रिल आणि सव्वीस एप्रिल या दोन तारखांना मतदार होणार आहे त्याच्यामुळे या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक होणार आहे परंतु ग्राउंड मध्ये पाचशे चव्वेचाळीस साठी असणार आहे ठीक आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक नववा एक एक प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे लोकसभा निवडणूक दोन हजार मध्ये एकूण किती नोंदणीकृत मतदार सहभागी होणार आहेत म्हणजेच रजिस्टर्ड वोटर्स असं म्हणता येईल नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जवळपास सत्त्याण्णव कोटी या ठिकाणी रजिस्टर्ड वोटर्स असणार आहेत याच्याबद्दल अजून एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या या ठिकाणी सत्त्याण्णव करोड रजिस्टर्ड वोटरच्या मतदानासाठी जवळपास साडे दहा लाख पोलिंग स्टेशन उभारण्यात येणार आहेत त्याच्यानंतर जवळपास दीड कोटीच्या जवळपास जे काही ऑफिसियल्स असणार आहेत किंवा सेक्युरिटी स्टाफ असणार तो या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे या सर्व निवडणुकीसाठी जवळपास पंचावन्न लाख एवढ्या या ठिकाणी ईव्हीएमचा वापर होणार आहे आणि या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे पार होण्यासाठी सर्वांची वाहतूक सर्व अधिकाऱ्यांची वाहतूक या ठिकाणावरून त्या ठिकाणावर सगळ्या ईव्हीएमची वाहतूक या ठिकाणावरून त्या ठिकाणावर होण्यासाठी जवळपास चार लाख व्हेकल्स या ठिकाणी यूज करण्यात येणार आहेत पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक दहावा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती नोंदणी Редактор पुरुष मतदार सहभागी होणार आहेत दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकोणपन्नास पूर्णांक सात कोटी जवळपास पन्नास कोटी या ठिकाणी काय आहेत तर मेल वोटर्स आहेत म्हणजेच पुरुष मतदार आहेत ठीक आहे महिलांच्या बाबतीमध्ये विचारलं तर सत्तेचाळीस पूर्णांक एक कोटी जर तुम्हाला असं विचारलं हे जे काय दोन हजार चोवीसची अठरावी लोकसभा निवडणूक होत आहे याच्यामध्ये फर्स्ट टाइम वोटर्स किती आहेत म्हणजेच अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदार किती आहेत तर त्यांचा आकडा आहे जवळपास एक पूर्णांक आठ कोटी जर तुम्हाला असं विचारलं पीडब्ल्यू डीमध्ये काम करणाऱ्याची संख्या किती आहे जवळपास पब्लिक वर्क डिपार्टमेंटमध्ये तर साडे अठ्ठ्याऐंशी लाख जर तुम्हाला असं विचारलं सर्व्हिस इलेक्ट्रोर्स किती आहेत जवळपास तर जवळपास एकोणीस लाख आहेत जर तुम्हाला असं विचारलं असे किती मतदार आहेत ज्यांचं वय पंच्याऐंशी पेक्षा जास्त आहे तर असे लोक आहेत ब्याऐंशी लाख जवळपास त्याच्यानंतर जर तुम्हाला असं विचारलं जे काही आपले ट्रान्सजेंडर्स असतात त्यांची संख्या किती आहे तर जवळपास अठ्ठेचाळीस हजार त्यांची संख्या आहे जर तुम्हाला असं विचारलं वय वर्ष वीस ते एकोणतीस या कॅटेगरीमध्ये येणारे जे काही तरुण मतदार आहेत त्यांची संख्या किती आहे तर जवळपास या ठिकाणी एकोणीस पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी आहे या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत या लोकसभा निवडणुकीच्या बाबतीमध्ये ठीक आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अकरावा किती वर्षांवरील मतदार आणि चाळीस टक्के बेंचमार्क अपंगत्व असलेल्या अपंग, अपंग व्यक्ती घरूनच मतदान करू शकतील तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंच्याऐंशी वय वर्ष म्हणजे ज्यांचं वय पंच्याऐंशी किंवा पंच्याऐंशी पेक्षा जास्त आहे आणि जे काही आपले अपंगत्व असलेले व्यक्ती आहेत म्हणजे त्यांना चाळीस टक्के बेंचमार्क अपंगत्व असलेलं पाहिजे त्यांना या ठिकाणी फ्रॉम म्हणजे घरूनच त्यांना या ठिकाणी वोटिंगची या ठिकाणी वोटिंग फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यात येणार आहे पुढचा प्रश्न तंत्रज्ञान म्हणजेच टेक्नॉलॉजीचा वापर घेत किती आय टी आणि सिस्टम विकसित करण्यात आलेले आहेत तर जवळपास पर्याय क्रमांक ए सत्तावीस वेगवेगळे वेग आय टी ऍप्स सिस्टम डेव्हलप करण्यात आलेले आहेत त्याच्यापैकी सांगायचं म्हटलं तर दोन चार आहेत जे की तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत पहिला आहे व्ही एच ए ज्या ठिकाणी आपण काय करू तर जे काही मतदार आहेत किंवा मतदान करणारे व्यक्ती आहेत त्यांची माहिती त्यांचे नाव त्यांनी या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून पाहू शकतील त्याच्यानंतर दुसरं एक ऍप आहे सी विगिल नावाचं किंवा सी विजिल नावाचं त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो जर एका ठिकाणी काही व्हायलेशन होत असेल किंवा एखाद्या ठिकाणी काही दंगामस्ती होत असेल तर ते या ठिकाणी त्याच्या त्याच्याबद्दल आपण तक्रार या ठिकाणी याच्यामध्ये करू शकतो त्याच्यानंतर के वाय सी त्याच्यामध्ये जे काही या ठिकाणी ज्या व्यक्तींसाठी आपण मतदान करणार आहोत त्या व्यक्तींची सगळी माहिती त्या ठिकाणी असणार आहे याच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर अजून एक लक्षात ठेवायचं आहे सुविधा पोर्टल याच्यामध्ये आपण काय करणार आहोत समजा कुणाला रॅलीची परवानगी घ्यायची असेल किंवा कोणाला कुठे कोणत्या ठिकाणी परवानगी घ्यायची असेल तर या परमिशन घेण्यासाठी हे सुविधा पोर्टल लॉन्च करण्यात आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक भारतातील वर्तमानमधील मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत तेरा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी माफ करा इथं थोडंसं टायपिंग मिस्टेक झालेला आहे राजीव कुमार हे या ठिकाणी चीफ इलेक्शन कमिशनर आहेत आपल्या प्यारा भारताचे ठीक आहे तर भारतातील वर्तमानमधील मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार आणि लेटेस्ट अलीकडेच काही काळामध्ये दोन नवीन निवडणूक आयुक्त या ठिकाणी नियुक्त करण्यात आले आहेत त्यांचं नाव आहे पहिल्यांचं नाव आहे ज्ञानेश कुमार आणि दुसऱ्यांचं नाव आहे डॉक्टर सुखबीर सिंग संधू या गोष्टी तुम्हाला बिलकुल बिलकुल विसरायच्या नाही आहेत ठीक आहे पुढचा प्रश्न कोणत्या राज्यामध्ये एकूण मतदारसंघ सर्वात जास्ती आहेत तर एक नंबरला आहे पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे उत्तर प्रदेशमध्ये जवळपास या ठिकाणी ऐंशी मतदारसंघ आहेत दोन नंबर आहे आपलं महाराष्ट्र राज्य जवळपास अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत तीन नंबरला आहे पश्चिम बंगाल जवळपास या ठिकाणी बेचाळीस मतदारसंघ आहेत आणि चार नंबरला आहे बिहार जवळपास या ठिकाणी विद्यार्थी चाळीस मतदारसंघ आहेत पुढचा प्रश्न सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ केव्हा संपणार आहे पंधरा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सोळा जून दोन हजार चोवीसला सतराव्या लोकसभेचा जो काही ड्युरेशन आहे कार्यकाळ आहे तो या ठिकाणी संपणार आहे पुढचा प्रश्न खालीलपैकी कोणत्या निवडणुका भारतीय निवडणूक आयोगाद्वारे आयोजित केल्या जात असतात सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व कोणकोणत्या लोकसभा आणि राज्यसभा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या आणि विधानसभा यांच्या या सर्व गोष्टींच्या ज्या काही निवडणुका असतात ते आपलं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्याद्वारे आयोजित केल्या जात असतात पुढचा प्रश्न संविधानाचे कलम तीनशे चोवीस काय आहेत लिहून घ्या संविधानाच्या कलम तीनशे चोवीसमध्ये अशी तरतूद आहे की संसद राज्य विधानसभा भारताच्या राष्ट्रपतींचे कार्यालय आणि भारताच्या उपराष्ट्रपतींच्या कार्यालयाच्या निवडणुकीचे देखरेख दिशा आणि नियंत्रण यांचे अधिकार निवडणूक आयोगाकडे असतील निवडणूक आयोग Altyazı तीनशे चोवीस नुसार घटनेच्या अधिकाराखाली काम या ठिकाणी करत असतात ठीक आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठरावा भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झालेली आहे अठराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी एकोणीसशे पन्नासला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे जर तुम्हाला असं विचारलं तारीख काय आहे तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली आहे तेव्हा एकच या ठिकाणी मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कामकाज पाहत होते जर तुम्हाला असं विचारलं पहिल्यांदाच आयोगावरती दोन अतिरिक्त आयुक्तांची नियुक्ती केव्हा करण्यात आली तर तेव्हा उत्तर लिहायचं पर्याय क्रमांक डी एकोणीसशे एकोणनव्वदला जर तारीख विचारली सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वदला फॉर द फर्स्ट टाईम आयोगामध्ये दोन अतिरिक्त आयुक्तांची नियुक्ती करण्यात आलेली होती पुढचा प्रश्न वीस नंबरचा निवडणूक आयुक्तांचा जो काही कार्यकाळ आहे तो भारतीय संविधानामध्ये किती मेन्शन केलेला आहे तर भारतीय संविधान इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये या ठिकाणी विहित केलेलं नाही पर्याय क्रमांक डी केलेलं नाही हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे तरी सुद्धा एक पॉइंट लिहून घ्या निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ भारतीय कार, संविधानाने विहित केलेला नाही एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणूक आयोग कायद्यानुसार मुख्य निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयुक्त कि आयुक सहा वर्षांच्या कालावधीसाठी किंवा पासष्ट वय वर्ष होईपर्यंत जे अगोदर असेल त्यानुसार त्यांचा कार्यकाळ असणार आहे या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत पुढचा प्रश्न किती राज्यांमध्ये लोकसभा निवडणुकीसोबत राज्यांच्या विधानसभा निवडणूक की सुद्धा होणार आहेत एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चार असं राज्य आहेत ज्या ठिकाणी सेंटरच्या म्हणजे केंद्राच्या सुद्धा निवडणुका होणार आहेत सोबत सोबत राज्यांच्या विधानसभा निवडणुका सुद्धा या ठिकाणी होणार आहेत मग हे चार राज्य कोणकोणते कुन आहेत तर पहिलं राज्य आहे आंध्र प्रदेश दुसरं राज्य आहे ओडिसा तिसरं राज्य आहे अरुणाचल प्रदेश आणि चौथं राज्य आहे सिक्कीम ठीक आहे सर्व गोष्टी समजल्या अशा प्रकारे शेवटचा प्रश्न आहे जो की तुमच्यासाठी असणार आहे राष्ट्रीय मतदार दिवस नॅशनल वोटर डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो सव्वीस जानेवारी वीस जानेवारी पंचवीस जानेवारी की एकवीस जानेवारी तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल बिंदासपणे कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा प्रश्नाचं उत्तर चुकू द्या बरोबर येऊ द्या काही सरकत नाही ट्राय करणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे सर्व गोष्टी समजल्या क्लिअर तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं जे काही अठराव्या क्रमांकाचे जे काही जनरल इलेक्शन या ठिकाणी होणार आहेत अठराव्या क्रमांकाचे जे काही लोकसभा निवडणूक ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे त्याच्यावरती जेवढेही महत्वाचे प्रश्न तयार होत असेल त्याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा जवळच्या मित्रमैत्री हा व्हिडिओ हे युट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिक वरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा शेवटी जाताना अजून एकदा बोलेल नवीन असताल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद